नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांची ताकद पुन्हा वाढली. महापालिकेवर फडकणार उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा भगवा झेंडा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली आणि भाजपसोबत जाऊन सत्ता स्थापन केली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेस उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली अशा बातम्या सर्व महाराष्ट्रभर पसरू लागल्या. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला शिवसेना आता संपणार की काय अशी स्थिती निर्माण झाली. मात्र कडवट आणि जुने शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिले आणि पुन्हा झाला सत्ता संघर्ष सुरू आणि शिवसेनेला पुन्हा आपण उभा करू असा निर्धार जुने शिवसैनिक आता या ठिकाणी करू लागले आहेत. अशीच एक बातमी येत आहे पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हा असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर यांनी केले आहे. काळेवाडीत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख लती लतिका काष्टे पाष्टे, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट गौतम बावस्कर, शहर प्रमुख सहयोग वाघमारे पाटील, शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सगळ्यांनी पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिका पालिकेवर भगवा झेंडा फडकवण्याचा निर्धार या ठिकाणी केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, पुणे महानगरपालिका उद्धव ठाकरेंचा यांच्या भगवा फडकेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.